shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम, नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर, स्वयं हाच सूत्रधार. नवनाथी आदिनाथ, अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह नरसिंह प्रगटला तरुपोटी. नास्तिकाच्या कश्यपाला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी, कधी धावे अधांतरी. यमा वाटे ज्याची भीती, योगेश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली, कधी गिरी अरवली. कधी नर्मदेच्या काठी, कधी वसे भीमा ताठी. काली माता बोले संग, बोले कन्या कुमारीही. अन्नपूर्णा ज्याचे हाती, दत्तगुरु एकमुखी. भक्ताच्या कानोकानी गेला स्वयं चिंतामणी. सुखी जावे सारे जन, तिथे द्यावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला, माध्यान्हीचा रवी रवित्रात. रामानुज करी भावे, स्वामी सदा दंडवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मुखी घेता नाम श्री स्वामी समर्थ. कळू लागला भक्तिमय जीवनाचा अर्थ. तुमच्या विना गुरुराया हे जीवनच व्यर्थ. तुमच्या नामस्मरणाने टळले कितीतरी अनर्थ. श्री स्वामी स्तवन म्हणल्याने आपण करत असलेली सेवा फलद्रूप होते. कुठलीही सेवा करण्यापूर्वी श्री स्वामी स्तवन वाचावे. स्वामी स्तवनाचे पठण आणि श्रवण केल्याने स्वामींची आपल्यासोबत असल्याची अनुभूती येते आणि मनाला शांती मिळते. तसेच स्वामींच्या कृपेने सुख, समृद्धी आणि सकारात्मकता लाभते. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चॅनलला लाईक करा, शे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही स्वामींचे विचार स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्याची हीच भावना आहे. स्मा स्वामींचे विचार ही माझ्यासाठी खरी संपत्ती आहे आणि ती संपत्ती तुम तुम्हा सर्व लोकांपर्यंत पोहोचावी हीच माझी इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ.